सांगलीमधील कोल्हापूर रोडवर शेकडो खड्डे पडले असून यामुळे या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली दिसून येते. सदर रस्त्यावरून प्रवास करणं नागरिकांना धोकादायक झालं असून रहदारीचा हा मार्ग जीवघेणा बनला. सदर रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असून सदर ठेकेदाराने देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतं. ठेकेदारांनी रस्ता बनवल्यानंतरही पुढील काही वर्ष सदर रस्त्याची देखभाल दुरुस्ती करणं बंधनकारक असतानाही तशी देखभाल दुरुस्ती होताना दिसत नाही. सदर ठेकेदारांच्या या अरेरावीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मुद्दाम डोळेझाक केली जात असल्याचा आरोप लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केला. सांगलीचे आमदार खासदार याच रस्त्यावरून ये जा करत असतानाही त्यांच्याकडूनही याकडे दुर्लक्ष होतं. लवकरात लवकर सदर रस्त्याकडे लक्ष देऊन सदर रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने हे खड्डे स्वखर्चाने मुजवू असा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Sanglikar नागरिकांना परत नमस्कार. मी लोकहित मंचच्या सांगलीच्या वतीने आज सांगली स्टँड ते मी अंकली रोडपर्यंत आज पाहणी केली लोकहित मंचच्या वतीने. अक्षरशः कोल्हापूर रोडची सगळी अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे. मी आज जिथं आज उभा आहे हा कबाड हॉस्पिटलच्या समोरचा रस्ता आहे, एवढा खराब झालेला आहे की खड्डे एवढे पडल्यात. आमचा लोकहित मंचच्या वतीने आरोप आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग जे मिरज आहे त्यांनी काय केले की टक्केवारी पोसायचं काम केलेलं आहे की हे काम जे असतं ठेकेदारचं असतं की जी देखभाल केली पाहिजे या रस्त्याची. खड्डे रस्ता झाल्यानंतर सुद्धा आमचा ते पूर्ण टक्केवारीनं घासलेलं आहे. आणि दुसरा म्हणजे निवडणूक तोंडावर आले असताना सुद्धा ते जिल्ह्याचे खासदार जे सांगली जिल्हा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ते काय करतात, ते पण या रोडनं जातात. आम्हाला नागरिकांची काळजी आहे, त्यांना एखाद्याचा बळी गेल्यानंतर जागे होणार का सार्वजनिक बांधकाम विभाग? आमचा थेट त्यांच्यावर आरोप आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग येत्या 2 ते दिवसात ते खड्डे न मुजवल्यास आम्ही लोकहित मंचच्या वतीनं स्वखर्चाने खड्डे मुजवण्यास आम्ही असा इशारा देत आहे.